नमस्कार, Shishkdynanpeeth न्यूज चॅनेल मध्ये स्वागत आहे. मतदान अपडेट्स. सोलापूर. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार नोव्हेंबर 20 रोजी सोलापूर जिल्ह्यासह राज्यातील सर्व विधानसभा मतदारसंघात आज मतदान घेण्यात आले. जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघात सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत सरासरी एकूण 65.41% मतदान झालेले आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. जिल्ह्यात एकूण 38,48,869 मतदार असून आज सकाळी 7 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत 25,17,374 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. यामध्ये पुरुष मतदार 13,17,364, स्त्री मतदार 11,99,912 तर तृतीयपंथी 98 मतदाराने मतदान केलेले आहे. मतदानाची एकूण सरासरी 65.41% झालेली आहे. विधानसभा निहाय झालेले एकूण मतदान व मतदानाची टक्केवारी खालीलप्रमाणे. 244 करमाळा विधानसभा मतदारसंघात एकूण 2,23,207 मतदारांनी मतदान केले, 67.85%. 245 माढा विधानसभा मतदारसंघात एकूण 2,48,167 मतदारांनी मतदान केले असून 70.36% मतदान झाले. 246 बार्शी विधानसभा मतदारसंघात 2,44,740 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदानाची टक्केवारी 72.52%. 247 मोहोळ अनुसूचित जाती विधानसभा मतदारसंघात 2,27,444 मतदारांनी मतदान केले असून मतदानाची टक्केवारी 68.62% आहे. 248 सोलापूर उत्तर विधानसभा मतदारसंघात एकूण 1,86,037 मतदारांनी मतदान केले असून 56.62% मतदान झालेले आहे. 249 सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघात एकूण 1,84,973 मतदारांनी मतदान केले असून मतदानाची सरासरी 53.36% आहे. 250 अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात एकूण 2,46,699 मतदारांनी मतदान केले असून टक्केवारी 64.33% आहे. 251 सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात एकूण 2,33,342 मतदारांनी मतदान केले असून मतदानाची टक्केवारी 58.35% आहे. 252 पंढरपूर विधानसभा मतदारसंघात एकूण 2,57,726 मतदारांनी मतदान केलेले आहे. मतदानाची टक्केवारी 68.97%. 253 सांगोला विधानसभा मतदारसंघात एकूण 2,45,420 मतदारांनी मतदान केले असून मतदानाची टक्केवारी 73.59% आहे.
254 माळशिरस अनुसूचित जाती मतदारसंघात एकूण 2,29,619 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला असून मतदानाची सरासरी टक्केवारी 65.69% आहे. चॅनेल सबस्क्राईब करा.